वास्तुशास्त्रामध्ये पिवळ्या रंगाचे खूप महत्त्व आहे, कारण पिवळा रंग हा पृथ्वी तत्वाचा आहे. घरात पिवळा रंग नैऋत्य दिशेला, पश्चिम दिशेला, वायव्य दिशेला असेल तर तो लाभदायक असतो. पिवळा रंग उत्तर दिशेला असेल तर आपल्याला पैसे येण्याच्या मार्गात खूप अडचणी येतात. पिवळा रंग उत्तरेला असेल तर तो पैशाचा मार्ग बंद करतो, जॉब पण मिळत नाहीत. पिवळा रंग जर NNE आणि ईशान्य दिशेला असेल तर घरात आजारपण चालू असतात, नीट विचार करता येत नाहीत. आणि जर पिवळा रंग पूर्व दिशेला असेल तर उत्साह कमी होतो, सोशल कनेक्शन थांबते, समाजातली ओळख थांबते. आग्नेय दिशेला पिवळा रंग आल्यास तो कॅश फ्लो थांबवतो, म्हणजे आपल्याकडे पैसे येणं थांबवतो आणि आपल्या घरातील शुभकार्य पण थांबवतो, म्हणजे शुभकार्यात अडचणी निर्माण करतो. दक्षिण दिशेला पिवळा रंग आला ना तरीसुद्धा प्रसिद्धी होत नाही, नाव लौकिक होत नाही, म्हणून या दिशेला पण पिवळा रंग करू नये. फक्त नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य दिशेला पिवळा रंग केला तर तो लाभदायक असतो.